नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ. उशीरच झाला बघा आज, लय कटाळा येऊन गेला. पलीकडची खोली नुसतं उकरंडा झालता नुसता पावसानं. पलीकडची खोली इतकी जर गळतीये की बोलायला नको. आणि संध्याकाळी स्वयंपाक करायला सुद्धा कॅपॅसिटी नव्हती. शेवाळ्याचा भातच केला नका, एवढंच खाऊन आता झोपायचं आहे. ह्यांनी तर काय तिकडे गेलं तर कार्यक्रमाला तिकडे जेवून आले ते, त्यामुळे त्यांचं तर काय टेन्शनच नाही. जेवून पण आले ते तिकडं झोपले ती बी वगैरे आजीच्यातच. का तर आता आम्ही धुणं सर्वांना काढले, आम्ही घेतलंच नाही आज घरात त्यांना. झोपा जावं म्हटलं तिकडे आजच्या दिवस, आंघोळ करून सकाळी या. आंघोळ करायची तर पुन्हा चार पाच वाजता, पाच सहाच्या नंतर न पाऊस चालू झालता आणि त्यांना यायला सहा वाजले होत्या, सहा वाजूनच गेलत्या. त्यामुळं म्हणलं आता थंडी पण आहे, आता काय आंघोळ पण करायला नको, तिकडंच जावा म्हणलं झोपा. मग दीदी पण गेली, दीदीला घेऊन गेलतं ना, मग दीदी पण गेली, ह्यांनी पण तिकडं झोपायला गेले ते. आणि आज जेवायला काय झालं, एक आंबा खाल्ला, म्हणजे आंबा पण दिलतं खालच्या वस्तीच्या त्या काकून दिलतं आंब, घरी घेऊन आलतं त्या बी आंब, पिशवीभर आंब घेऊन आल्या. पोरांनी पण एक एक आंब खाल्लं, सगळ्यांनी एक एक खाल्लं. मी पण आताच एक आंबा खाल्ला ना आता शेवाळ्या खायला लागले. तोपर्यंत भाऊजीचा बिवजीचा आंबा खाऊन सगळं जाऊन गेलतं. म्हणून आता म्हणलं जेवण एवढं झाकून हे करून ठेवावा. अनुजाला संध्याकाळी प्यायला दूध लागतंय, गरम करून दूध अजून तिला डब्यात काढून घ्यायचं. लय कटाळा आला. ह्या खोलीला एवढा जीव आंबून गेला ना एवढा त्याला गेला. ह्या खोलीत तशी भांडी कुंडी तर आहेत, त्या खोलीत भांडी नव्हती, फक्त ठिकी पिंडीची, आता म्हशी आहे त्या पिंडीची ही ठिकी साठलेली, काहीतरी कुठं पकड काय असं फक्त साहित्य होतं तिकडं तेवढंच फक्त. ती बाहेर काढलं आणि हे केलं, कपडे नाही त्यात काय नाही, पण त्याला नुसता खिळगा उठून गेलता त्या घराचा, बघू वाटत नव्हतं, वकारीत होती. आता घर जी सारवलंय ते नुसतं फ्रेश फ्रेश वाटायले. सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी घर दाखवते कसं सारवलंय. आणि त्याला सांगते तुम्हाला इथं दाखवाय पण नाही, एवढ्या अशा पाट्या, चार पाट्या गच्च भरून नुसता चिखल केलता. शाडूची माती आणि शेण, शेण एवढं टाकलं आणि शाडूची माती टाकली ते उलुनी म्हणून, तरी पण हो का इथं थोडं थोडं उलायच लागले चिखला, हो का हे उलतंयच उलुनी म्हणून त्याला टाकलं. आणि चार पाट्या तेवढा नुसता चिखलच थापाय गेलाय, एवढं उकणलं होतं घर. नुसता डबऱ्याने डबऱ्याने घे गोळा फेक, घे गोळा फेक, हे हात बी गळून गेल्या तर पायाच्या चढाभाड्या करून पण पाय पण गळून गेल्या तर काय करायलाच हे नाही, कॅपॅसिटीच नाही कसली. आता एवढ्या शेवाळ्या राहिल्या त्या झाकून ठेवते. पोरांना पण दूध पाजलं, आजचं संध्याकाळचं दूध डेरीला घातलंच नाही, तापवून ठेवलं या. आणि मग ती दूध होतं ती दूध आणि शेवाळ्याच मग खाल्ल्या. आता काय ह्यांनी पण तिकडून आलं, ते गेलं कटाळून झोपलं. भाऊजी पण हिरबळ कटाळ, ते वरण सिमेंट बोळं पडलेली हे टाकलं, तरी पण एका ठिकाणी मग अशी थोडासा बारीक पाऊस आल्यावर टिपकतच होतं त्या घरात.
घर आता लय दिवसाचं आहे म्हणल्यावर चालणारच एवढं तेवढं. आज म्हशी सुद्धा सोडल्या नाही त्या, भाऊजीने हे ते करू लागितलं आणि वैरण पुन्हा इथंच घातली. पाऊसच चालू झाला तोपर्यंत. म्हशी सोडून जायचं जायचं म्हणलं, पावणे सहा वाजले आज, पावणे सहा वाजले जनावरांना वैरण घालायला. समजा पसारा तर बाहेर काढला होता आणि पाऊस चारच्या नंतर चालू व्हायला, चारच्या अगोदरच आबाळ आलं, वारं घातलं, इजा काढायला लागल्या. पटापटा सारवून बाहेर निघून चप्पल घालून हाय असं सारवल्यात, वलं होतं सामान लावून घेतलं बेडमध्ये ही घालून टाकलं, पिशव्या ही घड्या घालून फाटकी तुटकी ठिकी बिकी सगळी दिली तिकडे टाकून पेटवायला, म्हणजे बांधायला नेऊन ठेवली ती या उडल म्हणून त्याच्या अजून दगड ठेवलाय. आता सकाळ म्हणलं आता ओलं झालंय शितोड्यानं, सकाळ सकाळ पेटवायचं. काय होतंय म्हणजे घरात पण लय कचरा कचरा, घर आधीच बारका आहे आणि त्या घरात मुलकाचं सामान त्या बेडमुळं बसतंय, बेडमध्ये काय पण बसतंय, किती पण सामान बसतंय. माझी तर आज दोनदा आंघोळ झाली, सकाळी एकदा, पुन्हा मग अशी त्या चिखलानं चिखलानं सगळी साडी ना साडी भरून गेली. असं टाकलं का समजा तोंडावर नकाशे उडायचं. मग अशी पुन्हा आंघोळ केली मी, फ्रेश झाली, पुन्हा म्हशीचं दूध ही काढून मग काय करू पण वाटेना काहीच नाही. शेवाळ्याचा भात तेवढा केलाय बघा, तेवढाच खाऊन झोपायचं. सगळ्यांनी खाल्लंय आता, मीच राहिली होती मागं. आणू रडत होती ना त्यामुळे आणूला घेऊन गेलती, आणूला लावलं नादी बाहेर, मोना गुड्डी हाय ती. आणू दिदी नसल्यामुळे आज येळभर दिदी दिदी करती. मग अशी पण आली न बाहेरच्या बाहेरच गेली तिकडं, घरात येऊन दिली नाही, नको म्हणले थंडीचा आंघोळ नको तिला घालायला. पाणी बिणी मी तापवून ठेवलं होतं पण नको म्हणले, राहू दे म्हणलं. आणि मग रियाजी काय ऐकच ना, मी नुसतं पाणी प्यायला नाही म्हणते तिथल्या पाण्यानं आजार, मी त्यांचं विहिरीचं पाणी आमचं बोरचं पाणी आहे, त्यानं पे पिण्यात पाणी फरक आला का आजारी पडतं, पाणी बाटली भरून नाही म्हणते मी दिदीला. तर आजीला वाटायचं मी जाऊच देत नाही की आजी मोहर घालू घालून नेते वडत दिदीला. आजीला वाटायचं मी इथं आंघोळच घालते काय की घरीच येऊ देत नाही काय की. सकाळी पण किती नको नको म्हणलं तरी म्हणली तिचे आजी गेल्यापासून तिला कुठं नेत नाही काय नाही, लावत नाही कुठं, पुरगीच घ्यायला होती, मलाच खवळायला लागली आजी. नंतर काम आहे म्हणलं एवढं तेवढं जरा मोठी आहे त्यामुळे ती खेळवती, तिला समजतं. म्हणून पहिला आत्या होत्या ना त्यावेळेस ती बाजारला जरी चालली आत्या तर आत्याच्या आणि ह्यांच्यामध्ये पुरगी असायची दिदी, पहिली असल्यामुळे जरा लाडकी होती ना, ते दोघांच्या मध्ये असायचीच. आता कुठं जाणे नाही तरी पण ह्यांनी कुठं चाललं केलं घेऊन जाते ते. पण आता कसं आहे, आता पहिली तिची एकटी तिला कळत होतं, पण आता सगळीच कळती झाली ती, मोनाला कळतंय, अनुराधाला कळतंय, बापूला कळतंय, येऊन जाऊन अनुजालाच कळत नाही, तरी पण मागं लागायचं कळतंय तिला बरं का. ती गेली मला नी करती रडते किती बी, ती तर लय चॅप्टर झाली आहे. ते आता कसं एकाला नेलं का एक रागाला येतं म्हणून मी नको म्हणते.
पण ह्यांना वाटतं की आजीलाही वाटतं की आता ती- तिची आजी गेली ती आम्ही माया करतो. माया कसं करत नसतं या. हे आमच्या आजी ती लोकांची आई तेव्हा पण जरा मोठी असल्यामुळं जरा थोडंफार काय इकडं तिकडं काय आणून घेऊन देतं असतंच की. आता मुलगी असली का ती म्हणते ती का ना आईला मदत घे करती, मुलगी असली का आईच्या हातातलं काम ओढून घेते आणि मुलगा असला का बापाच्या हातातलं काम ओढून घेते. तसं असतंय. आईच्या हातातलं काम भांडी जरी धुवायला लागलं मी धुती मी धुती करून पळते ती. पण भांडी कप झाडून असलं काही सुद्धा लागत नाही आम्ही अजून तिला. लहान आहे अजून, पुन्हा आयुष्यात करायचंच आहे. मुलीचा जन्म म्हणजे आयुष्यभर कामच आहे. काय नाही केलं तर घरातलं स्वयंपाक, धुणं, भांडी एवढं तर आहेच का नाही, झाडून लोटून हे काम प्रत्येक स्त्रीला एवढं काम करावंच लागतंय. दुधातच बनवल्या होत्या आणि वरनं दूधच थोडंसं काय तर आता भाकरी करण्याची कॅपॅसिटीच नाही. भाकरी करायच्या त्याला भाजीला अजून करायचं. भाऊजीला म्हणलं खाचाल का शेवाळ्या, खातू खातू म्हणलं. दुपारी जेवण केलं तर म्हणजे मी पण काय केलं, खोली पोत्याला दिला, पाठदिशी बाहेर निघली, आधी जेवण केलं, पुन्हा सामाभिमान हे केलं लावलं भाऊजीन मी भाऊजीन मी जेवलो आधी आणि पुन्हा सामान लावलं. त्यामुळं जास्त काय भूक नव्हती. खातू खातू म्हणली सगळीच, मग शेवाळ्याच करायच्या. आणि शेवाळ्याच केल्या आणि तेवढ्याच खाल्ल्या. मला तर नकोच वाटत होतं, एकच आंबा खाल्ला आणि म्हणलं आता झोपावा. भाऊजी खवळायला लागलो, उपाशी झोपू नको, उपाशी झोपू नको, पण मग आता उपाशी झोपते म्हणून आजारी पडते ना. मग म्हणलं म्हणजे भाऊजी बी कालवा करायला नको, उपाशी झोपली असं वाटाय पण नको. म्हणून मग म्हटलं जरा चार घास खाऊन यावं. म्हणजे खाल्लं म्हणजे आता पोरगी पण शांत आहे आज. दिवसा पण किती अर्धा तासच झोपली. आणि पुन्हा आज मोना होती, मोना म्हणती का घर सारवत असल्यामुळे जरा तिनं त्रास देत दिला, पळत होती सारखी उन्हात वाट्यावर, सामान बाहेर काढलं होतं, उचलाय फेकाय. पोरांचं लय नवीन काय वस्तू दिसली का बघायचं, त्याला टोकू टोकू घ्यायची, असलं लय असतंय. मोना म्हणते आज आणून मला वैताग वैताग आणलाय, काम बी करायचं आणि हिला घ्यायचं बी. आता हिनं कशाचं काम केलं या. भाऊजी म्हणले या या पोरांना पाऊस आलता ना त्यावेळेस फक्त रद्दीचं जेवढ्या पिशव्या ही होत्या तेवढ्या भाऊजीला उचलू लागितल्या. म्हणून म्हणते मग मी पिशव्या उचलल्या, ठिकी उचलली. म्हणून शना मग ती म्हणली मला काम बी सांगते ती पोरगी बी घ्यायला होती ती. म्हणजे चॅप्टर किती झाले ती परवा. दीदी असल्या मग दमवती, वैताग आणती आणू, पण दीदी घेती, मला नाही वैताग येत म्हणती. लय हुशार झाली ती पोरं. आणि आजकालच्या पोरासनी शिकवायला लागत नाही, आपोआपच हुशार होते ती. बरोबर आहे का नाही? कारण ज्यांच्यात लहान मुलं आहेत त्यांना तर सांगायची गरज नाही. आणि प्रत्येकाची लहान मुलं आई बापापेक्षा एक काकान वरचढच असते ती, आहे का नाही? चला या जेवायला. झाल्या ते माझ्या बी शेवाळ्या संपत आल्या, त्या पातेल्यात हाय त्या पण बरं का. सगळीजण या जेवायला, म्हणजे कटाळा आलाय त्या निमित्तानं का होईना पण चांगलं चुंगलं करून खायला झटपट होतंय म्हणून केलं बरं का. चांगलं चुंगलंय म्हणून नाही केलं, झटपट होतंय. भाजून घेतलं तडा तडा तुपातून शिजवून घेतले. बाय.